नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आजच्या मितीला टोमॅटो बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे, मुंबई मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, श्रीरामपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, पनवेल असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणी टमाटर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. टोमॅटो मार्केट रेट आजचा काय गेलेला आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर तीस ते बत्तीस रुपये, त्याचबरोबर श्रीरामपूरमध्ये तीस रुपये, संगमनेर अहिल्यानगरमध्ये सुद्धा आजच्या मितीला वीस पंचवीस रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून जो रखडलेला बाजारभाव होता आता या अतिवृष्टीच्या संकटानंतर मोठ्या प्रमाणात सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो मार्केटमध्ये अजून मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला सरासरी दर वीस ते तीस रुपये, काही मार्केटमध्ये तीस ते चाळीस रुपयाचा बाजारभाव आहे. कॅरेटनुसार पाचशे, सहाशे, सातशे रुपये कॅरेट आजचा टोमॅटो मार्केट रेट गेलेला आहे. मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये बावीसशे तेवीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो बाजारभाव मुंबई टमाटर मार्केटमध्ये आजच्या मितीला बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये आपण जर बघितलं, पुणे टोमॅटो मार्केटमध्ये अठराशे पाच क्विंटल अवकाळी हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. पुणे मांजरीमध्ये चारशे त्र्याण्णव क्विंटल अवकाळी पंधराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मांजरीमध्ये सरासरी दर पंधरा ते बावीस रुपये. पनवेल मार्केट तीनशे नव्वद क्विंटल अवकाळी तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते चाळीस रुपयापर्यंत पनवेल या ठिकाणचा बाजारभाव. श्रीरामपूर त्रेपन्न क्विंटल अवकाळी दोन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव श्रीरामपूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते बत्तीस रुपयापर्यंत Shrirampur tomato market rate. Nagpur मार्केटमध्ये पाचशे पन्नास क्विंटल अवकाळी दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कोल्हापूर पंधराशे रुपये, पुणे मांजरी दोन हजार, छत्रपती संभाजीनगर बत्तीसशे रुपये, चंद्रपूर सोळाशे रुपये, राहुरी पंधराशे रुपये, पाटण दोन हजार रुपये, संगमनेर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, श्रीरामपूर तीन हजार ते बत्तीसशे रुपये, मुंबई अठ्ठावीसशे रुपये, मंगळवेढा सत्तावीसशे रुपये, पारशिवनी दोन हजार रुपये, हिंगणा छत्तीसशे रुपये, पनवेल चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कल्याणमध्ये सातशे ते पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे रत्नागिरी अठराशे रुपये, सोलापूर दोन हजार रुपये, जळगाव पंचवीसशे रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये, कराड एक हजार रुपये प्रति क्विंटल. महत्त्वपूर्ण मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक करा.